माझं म्हणणं असंच आहे की अनुसूचित जमातीमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश होऊ नये. धनगर वगैरे कुठल्याच जमाती नाही. दीड हजारात तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे. बाकी.
मागील चाळीस वर्षापासून धनगर समाज आदिवासी असल्याचा खटाटोप करीत आहे. राज्यभर मोर्चा, आंदोलन, रास्ता रोको आणि राजकीय दबाव तंत्र वापरून आदिवासींच्या सवलती घेण्याचा धनगर समाजाने जातीत होणारी घुसखोरी थांबवावी या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे आज सकाळी अकरा वाजता आदिवासी समाजाच्या विविध सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मिळून शहरातील अण्णाभाऊ साठे चौकात रास्ता रोको आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला आहे.
तुम आगे बढ़ो.
सदर निवेदनात म्हटले आहे की धनगर हा आदिवासी नाही, त्यासाठी एकोणीसशे एकोणऐंशी साली धनगर समाज आदिवासी असल्याचा अहवाल केंद्र सरकारने फेटाळला आहे. मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील धनगर आदिवासी नसल्याचा उल्लेख करून सादर सदर याचिका फेटाळली आहे. धनगर हे आदिवासी असल्याचे कोणतेही निकष पूर्ण करू शकत नाहीत, त्यामुळे धनगरांचा आदिवासी समावेश करता येणार नाही. परंतु काही धनगर समाजातील नेते मंडळी राजकारण्यांचा आसरा घेऊन दबावगट निर्माण करीत निवडणुकांच्या तोंडावरती धनगर समाजाला खुश करण्यासाठी वेगवेगळे निर्णय घेऊ म्हणून समिती स्थापन करीत आहेत. ही केवळ राजकीय खेळी असून धनगर समाजाने जागृत व्हावे असे आवाहन आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांनी केले आहे. जाती जातीत संघर्ष पेटून सामाजिक एकता भंग पावेल यासाठी सरकारने कोणताही असंवैधानिक निर्णय घेऊ नये. निवडणुकांच्या तोंडावर महायुती सरकारला महाराष्ट्राचा मणिपूर करायचा आहे का, असा देखील सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला.
या सरकारने, शिंदे सरकारने जे धनगर समाजाला आदिवासीमध्ये समावेश करण्यासाठी एक समिती स्थापन केली आणि त्याचा जार काढणार आहेत असं आमच्या वरच्या आमदार खासदाराला हे त्याची शाश्वता झाली असल्यामुळे आणि मग महाराष्ट्रभरात सगळ्या समाजाला कळाले असल्यामुळे ते त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्रभरात या राज्यभरात पूर्ण रस्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही जिंतूर इथे रस्ता रोको केला आहे. पहिलं मुळात म्हणलं तर ते महाराष्ट्रामध्ये जे धनगर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे धनगड जे धनगरच्या जागी धनगड झालं आहे हे चुकून झालेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने ज्यावेळेस घटना लिहिली की त्यांनी काय अशी तशी थोडी लिहिलेली आहे, सगळ्या समितीच्या स्थापन करून ती अभ्यास करूनच पूर्ण घटना लिहिली आणि त्याच्यावर आपला भारत पूर्ण देश चालतो आहे. आणि त्यांचं जे बो बोलणं आहे, जे म्हणणं आहे ते असंवैधानिक आहे आणि त्याच्यासाठी पाठीमागं हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, हायकोर्टाने त्याचा निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टात आहे त्याचा निर्णय दिलेला आहे. त्यांची घुसखोरी करणं हे आम्हालाच समजत नाही आहे. त्यांना ते धनगर धनगड नाहीत असं सिद्ध होऊनही सुद्धा ते आमच्यातच घुसखोरी करायचे प्रयत्न ते करत आहे. बाकी राज्यामध्ये धनगड ही जमात, ही जात आपल्या याच्यामध्ये आहे, आदिवासीमध्ये एस टीमध्ये आहे, म्हणून त्यांची ती अपेक्षा आहे की या महाराष्ट्रामध्ये पण धनगड ही एक जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
जे शासन आणि प्रशासन आहे तर त्यांची पोळी भाजण्यासाठी किंवा इलेक हे राजकारण करण्यासाठी हे धनगर हा आदिवासी स समाजाचाच एक घटक आहे असं सांगत आहे. हे चुकीचं सांगत आहे आणि असंवैधानिक सांगत आहे. धनगर आणि आदिवासीचा कुठलाही संबंध नाही. धनगर ही आदिवासीमध्ये जमात आहे पण ती वेगळ्या राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात कुठेही धनगराला धनगड ही जुळवाजुळवी होत नाही आणि धनगर आमच्या आदिवासी समाजामध्ये नाहीत. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. घुसखोरी होऊ नये आणि धनगर आदिवासी समाजाच्या ज्या अन्य योजना लाटत आहे त्या योजना त्यांना तात्काळ बंद कराव्या आणि जो या सरकारने लाडक्या बहिणीसाठी सातशे कोटी निधी हा आदिवासी आदिवासीचा वापरत आहे तो निधी तात्काळ त्यांनी बंद करून आदिवासी समाजासाठी तो निधी वापरण्यात यावा अशी या ठिकाणी आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने मागणी आहे. आणि आज जो रास्ता रोको पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे त्या अनुषंगाने आमचे जिंतूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा होत आहे. तर आम्ही शासनाला आणि प्रशासनाला एवढी चेतावणी देतो की आमच्या अटी मान्य नाही केल्या तर यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर करण्यात येईल अशी या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि या ठिकाणी मी माझं दोन मिनिट थांबतो.
धनगर समाजाने उपोषण करणे, रास्ता रोको करणे किंवा निवेदन देणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, त्यांनी तो करावा. परंतु धनगर समाज हा आदिवासींमध्ये नाही हे सिद्ध झालेलं आहे ऑलरेडी. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये, दोन हजार दोनमध्ये संविधानाने दिलेल्या अधिकारांचा वापर करून किंवा संविधानाचा वापर करून न्यायालयाने ते सिद्ध करून दाखवलेलं आहे की धनगर हे आदिवासीमध्ये येत नाहीत. त्याचप्रकारे आत्ता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की धनगर हे आदिवासी नाही आहेत, कारण ते कुठलाही निकष आदिवासींचा पूर्ण करत नाहीत. त्याचप्रमाणे ध आता जो विपर्यास केला जात आहे धनगड आणि धांगड, मुळात ओरिऑन आणि धांगड ह्या दोन जमाती आदिवासींमध्ये आहेत इतर राज्यांमध्ये, परंतु धांगड हा याचा विपर्यास करून धनगड करण्यात आलेला आहे इंग्रजीमध्ये, परंतु ते धनगड नसून ते धांगड आहे. आणि हे धनगड तर केलाच केला विपर्यास, त्याच्यामध्ये ड चुकून झालं, र लिहिलं. जे लिहिणारे होते ते अशिक्षित नव्हते, ते कायद्याचे पंडित होते, तत्त्वज्ञानी होते, शिकलेले होते. ते काही अडाणी नव्हतं की ड डचं र करणार किंवा असं काही करणार. ही चुकीची मागणी आहे. राहिला प्रश्न मुख्यमंत्री साहेबांचा, त्यांनी आणखीन जी आर काढला नाही आणि ते काढणारही नाहीत, कारण ते असंवैधानिक आहे. परंतु कुठलाही समाज ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबाकडे जातो त्यावेळेस का राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना बोलणे किंवा त्यांच्या समस्या जाणून घेणे त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी ते पार पाडलेलं असेल. परंतु असंविधानिकरित्या त्यांना आरक्षण देतो म्हणणं किंवा देणं हे चुकीचं आहे आणि असं जर त्यांनी केलं तर पूर्ण आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन करेल, ही समाजातर्फे आणि सर्व संघटनांतर्फे सरकारला चेतावणी आहे.
आत्ताच फेब्रुवारीमध्ये जो निर्णय दिला होता त्याच्यामध्ये जस्टिस कोमल खट्टा आणि न्यायमूर्ती गौतम पटेल या दोघांनीही या धनगर आरक्षणाला नाकारलेले आहे. सरळ सांगितलेले की ध धनगर हा जाती जात जात म्हणून गणला जातो, त्याला आदिवासीमध्ये जमातीमध्ये मोडता येणार नाही. पूर्णपणे हा न्याय न्याय न्यायनिवाडा असतानाही इथं शिंदे सरकार काय करतंय माहीत आहे का, या जी काय टीसनं दिलेला जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट पण इथून दाबला गेलेला आहे. टीसने रिपोर्टमध्ये पण सरळ सांगितलेलं आहे की धनगर समाज हा आदिवासीमध्ये येत नाही, त्यामुळे धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण दिल्या जाऊ नये. हे एवढं असतानाही पण शिंदे सरकार इथं धनगर समाजाला निवडणूक निवडणुकीचं तोंडावर पाहताना इथं धनगर समाजाला घुसवण्याचा प्रयत्न इथून शिंदे सरकारच्या माध्यमातून होतोय. पण आज आम्ही सगळेजण जिं जिंतूर सकल आदिवासीच्या वतीनं हा रास्ता रोको झाला. भविष्यात जर शिंदे सरकारनं जर अध्यादेश काढला तर नक्की इथं आज आम्ही वाहनं अडवलेत, याच्यानंतर आम्ही रेल्वे पण अडवू.
माझं म्हणणं असंच आहे की अनुसूचित जमातीमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश होऊ नये. धनगर वगैरे कुठल्याच जमाती नाही. भाऊ म्हणले तेव्हा त्याप्रमाणे की बहीण किंवा दीड हजारात तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे. बाकी.
आपल्या इथं आपण अगोदर एकदा सांगितलं होतं की जिंतूरमध्ये दीडशे मुलामुलीचे वसतिगृह हे इथं पाहिजेतच, काऊन की इथं पाच कॉलेज आहेत जिंतूरमध्ये. पाच कॉलेजमध्ये असताना जर परभणीला शिकायला जायचं असेल तर परभणीला औंढा, हिंगोली, अरे बाहेर आणि अनेक ठिकाणच्या ज्या मुलामुली आहेत तिथं आहेत, तर त्याला तिथं जागा कोटा कमी पडत आहे. आणि जिंतूरच्या प्रवर्गामधले आहेत त्याला इथं स्वतः कॉलेज आहेत, पाच कॉलेज असताना तिथं काय परभणीला काय जायचं, जिल्हास्तरीय आणखी तालुके आहेत ना, त्याच्यामुळे इथं दीडशे मुलामुलीचे वसतिगृह पाहिजेतच. हे बघा, आता नाशिक येथे झिरवाळ साहेबांना तर आंदोलन छेडलंच आहे की जे जेणेकरून ते उपोषणाला बसणार आहेत. आणि काय बरं इथं विभागीयस्तरीय बी आपलं एक उपोषण होणारच आहे की जर सरकारने या विषयावर जर नोंद नाही घेतली, आता जे समजा रस्ता रोको अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होतच आहे, या जर रस्ता रोकोवर जर त्यांना जर समजा काही गोष्टीचा विचार न करता अन्यथा पुढचा पाऊल जर उचलला तर झिरवाळ साहेब आम्ही तुमच्या पाठीमागे सतत आहोत आणि राहणार बी आहेत. लक्की भाऊनं जे तुम्हाला जे जाहीर आवाहन केलं होतं सरकारला की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही जहारचा कोणताही विषय जर काढला तर जे महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जे पाणी येणार आहे, जे नदीचं पाणी आहे, ते नदीचं पाणी नळकांड्या फोडून हे तर फोडणारच आहेत, ते खानदेशचं प्रकरण झालं आहे. पण स्वतः मराठवाड्यामधून आम्ही सकल आदिवासी बांधव येताना इथून जे परभणीमधून रेल्वे स्टेशन आहे ते सुद्धा जाम करण्यात येईल. आणि दुसरा विषय जे राहिला, येलदरी महामार्ग जे पाणी आहे, धरण आहे, ते सुद्धा अडवण्यात आम्ही पूर्ण परभणीला जाणारं जे पाणी आहे ते अडवून आम्ही तत्कालीन तयारी करू समोरची.
धनगर समाजाचा समावेश आदिवासी प्रवर्गामध्ये करू नये म्हणून आज जिंतूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या सर्व सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.
आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये. दोन हजार सतरा साली सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अनुसूचित जमातीचे रिक्त झालेले बारा हजार पाचशे पदे विशेष मोहीम राबवून तात्काळ भरावीत. आदिवासी आरक्षण अनुशेषाची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे तात्काळ भरावीत आणि जिंतूर येथे आदिवासी मुलामुलींचे स्वतंत्र वसतिगृह मंजूर करावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
मागणी करण्यात आलेली आहे की धनगर समाजाला आदिवासी समाजाचं आरक्षण देऊ नये, काय तुम्हाला वाटतं? काय
आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय, कारण धनगर समाजाचं आरक्षण आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय की धनगर समाजाला आरक्षण तुम्ही कोण्या बेसवर देताय? न्यायालयाने हा निर्णय फेटाळलेला आहे. तर मग तुम्ही उपोषणाला बसताय तर आम्ही पण आमची आदिवासी शक्ती आम्ही दाखवू शकतो. आमची नारी शक्ती पण आता जागृत झालेली आहे, आम्ही मागे हटणार नाही. तर सरकारने पूर्ण अभ्यास करावा. जो बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला आहे त्या बाबासाहेबाच्या अधिकाराला जर हे फेटाळत असतील तर यांचा कोणता अभ्यास आहे, कोणती समिती असा अभ्यास करणार आहे की तो धनगराला आरक्षण देणार आहे?
एक महिला म्हणून पुरुषांच्या सोबत आज तुम्ही इथं खांद्याला खांदा लावून उभे आहेत, उद्या पुढे चालून महिलांची काय नेमकी भूमिका काय असणार आहे?
महिलांची हीच भूमिका असेल, जो पुरुषांची भूमिका असेल तीच महिलांची सुद्धा असेल.
माझं म्हणणं असंच आहे की अनुसूचित जमातीमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश होऊ नये. धनगर वगैरे कुठल्याच जमाती नाही. भाऊ म्हणले तेव्हा त्याप्रमाणे की बहीण किंवा दीड हजारात तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे.
आमच्या आरक्षणला कुठल्याही सरकारनं, कोण्याही सरकारनं धक्का लावता कामा नाही. आम्ही आदिवासी महिला रस्त्यावर येऊन काय करू ते आता मी सांगू शकत नाही, पण आम्ही करून दाखवणार.
या आंदोलनात आदिवासी युवक कल्याण संघ, भारतीय आदिवासी पॅथर, आदिवासी विकास परिषद, रावण साम्राज्य या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांव्यतिरिक्त जिंतूर तालुक्यातील सर्व आदिवासी समाज बांधव भगिनी सहभागी झाले होते. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रत्नदीप शेजवाळे, जिंतूर.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.